एवढंच बोलू इच्छितो की धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा बरेच वर्षापासून प्रलंबित आहे. या समाजाची मूळ मागणी STची अंमलबजावणी व्हावी, पण दुर्दैवानं कुठल्याच सरकारनं ते केलेली नाही. त्याबद्दल ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही आदिवासीच्या 13 योजना धनगर समाजाला तत्सम योजना लागू करण्यासाठी 1000 कोटीचं बजेट टाकलं होतं. पण दुर्दैवानं आचारसंहिता लागल्यानंतर त्यातला एक रुपयासुद्धा त्या समाजाला मिळाला नाही. नंतरची अशी अवस्था झाली की नंतर कोरोना आला, दुसरं सरकार आलं, त्यामुळं बजेट काय मिळालेलं नाही. त्यामुळं त्या समाजाच्या मुलांना, मी डेअरी मिनिस्टर असल्यामुळं डेअरीच्या जागा आम्ही धनगर समाजाच्या मुलांच्या हॉस्टेलसाठी दिलेल्या होत्या, त्याचं देखील अजून कार्यवाही पूर्ण झालेली नाही. प्लस धनगर समाजाच्या मुलांना फॉरेनला जाण्यासाठी जी स्कॉलरशिप पाहिजे होती त्या स्कॉलरशिपमध्ये देखील पैसे पाहिजे त्या प्रमाणात बिलकुल कुठल्याच ह्याने तरतूद केलेली नाही. आमचं म्हणणं आहे की टास्क फोर्स लावून या समाजाच्या मुलांचं उद्योगपती किंवा त्यांचं UPSCचं किंवा उच्च शिक्षणातलं प्रमाण कसं वाढलं पाहिजे आणि त्या मुलांना रोजगाराचा धंदा मिळण्यासाठी कसं आपल्याला अण्णासाहेब पाटील मागासवर्गीय महामंडळाला जसं ही दिलेलं आहे तसं राजमाता अहिल्याबाई होळकर पुण्यश्लोक महामंडळाला देखील आपण फंड देऊन धनगर समाजातले एंटरप्रिनर जर वाढवलं असतं तर या समाजाला न्याय मिळाला असता, पण दुर्दैव ते होताना दिसत नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की काल धनगर समाजाचा मोर्चा झाला, त्यात वाघमारे म्हणून सरपंच आणि माजी दोन सरपंच एक्सपायर झाले, त्यांना हुतात्मा घोषित करून त्यांनाही मदत मिळाली पाहिजे. आणि धनगर समाजाला मुळात म्हणजे हे केंद्रात नेऊन मुख्यमंत्री महोदय साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती की आपण केंद्रात जाऊन ह्याचा ओरिजिनल आदिवासी समाज आहे त्याला अ मध्ये टाका आणि आता लेफ्ट आउट ST मधला धनगर आणि तत्सम जाती टाकणार ST मध्ये त्यांना बी शेड्यूल करून जर या धनगर समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला तर फार चांगला आहे. पण हे राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही, हा केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे. माझी आपल्याला मुख्यमंत्री महोदयांना, फडणवीस साहेब आणि अजितदादांना विनंती आहे की एक शिष्टमंडळ घेऊन तुम्ही दिल्लीला जाऊन हा जर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर हे चांगलं होईल. आणि धनगर समाजातल्या लोकांना देखील मी सांगू इच्छितो की इलेक्शन आल्यापुरतं आपण हे करून चालणार नाही, आपल्याला हे कंटिन्युटी प्रोसेस करावी लागेल, फॅक्ट्स अँड फिगरचा शोध घ्यावा लागेल, तर आपलं हे भलं होणार आहे. म्हणून या समाजाला आजपर्यंत काय मिळालं तर काहीच मिळालं नाही, नुसतं आपलं हे करत चाललेलं आहे. 13 योजना जरी लागू झाल्या.